उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज आपल्या बारामती लोकसभेच्या उमेदवार सुनेत्रा वहिनी पवार यांना पाठिंबा देण्यासाठी आपले रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष संजयभाई सोनवणे यांनी जो आपल्या सगळ्यांचा मेळावा बोलवलाय, या मेळाव्यासाठी उपस्थित असलेल्या वहिनी, सोलापूर महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते आनंददादा चंदनशिवे आणि सर्वच रिपब्लिकन पक्षाचे सगळे कार्यकर्ते, ज्येष्ठ कार्यकर्ते, युवक कार्यकर्ते, आमच्या भगिनी, मीडियाचे प्रतिनिधी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे प्रतिनिधी, अध्यक्ष, बंधू आणि भगिनींनो, मी पहिल्यांदा आपल्या सगळ्यांच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी संजय भैया सोनवणे यांचा आभार मानतो की त्यांनी सुनेत्रा वहिनींना पाठिंबा दिला, पक्षाने पाठिंबा दिला, त्याबद्दल आपण सगळेजण भैयांचा आपण टाळ्या वाजवून त्याचं हे करूया. भैया, मी तुम्हाला एवढं सांगतो की या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब हे वेगळ्या स्वरूपाचे, वेगळ्या स्वभावाचे, खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं, आणि खरा माणूस कोण आणि खोटा माणूस कोण हे सहजपणे ओळखणारा आणि सर्वांसाठी नुसतं भाषण करण्यापेक्षा कुठलंही काम कृतीत आणणारा या राज्यामध्ये कुठला नेता असेल तर तो आदरणीय अजितदादा पवार साहेब हाच नेता आहे बंधू. आणि आज खरं तर आज हा वहिनींना पाठिंबा संजय भाईंनी निर्णय घेतलेला आहे. संजय भाई, तुम्ही जो निर्णय घेतलेला आहे हा अत्यंत स्तुत्य आहे, एक सर्वांना तरुणांना एक आनंद देणार आहे आणि कुठेतरी आपण एक चांगल्या रेषेत चालण्याबरोबर एक समाज बांधवांचं हित कशामध्ये आहे, उद्या माझ्या समाज बांधवांचं भलं कोण करू शकतं, भविष्यामध्ये त्याचं चांगलं कोण करू शकतं, ही भैया तुम्ही नस ओळखून आज जो पाठिंबा दिलेला आहे. सुनेत्रा वहिनींचा स्वभाव हा वेगळा आहे, त्या थोड्या कमी बोलतील, परंतु आपण सगळ्यांनी पाहिलंय की निश्चित प्रकारे बारामतीमध्ये ताईंचं, सुनेत्रा वहिनींचं काम आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. ज्या टेक्स्टाईल पार्कच्या त्या अध्यक्ष आहेत, त्या टेक्स्टाईल पार्कचा मी पण संचालक आहेत, तेव्हा मी त्यांचं काम जवळून पाहिलेलं. बंधूंनो, शेवटी एखाद्या माणसाला, एखाद्या व्यक्तीला, एखाद्या आपल्या महिला भगिनीला जर आपण काम करण्याची संधी दिली तर ती किती महिला भगिनी चांगलं काम करू शकते हे भविष्यात तुम्हाला सुनेत्रा वहिनीच्या माध्यमातून बंधूंनो दिसल्याशिवाय राहणार नाही. आणि शेवटी अजितदादांचं वरदहस्त दादांच्या ह्याच्यावर आपल्या सुनेत्रा वहिनी तयार झाले आहेत आणि त्यांचं घराणं, त्यांचे वडील असतील, त्यांचे भाऊ असतील, डॉक्टर पद्मसिंह पाटील हे राजकारणातले एक जुने जाणते नेते आणि त्यांच्या त्या भगिनी किंवा त्या घरामध्येच त्यांना राजकारणाचा त्यांना एक वारसा, एक राजकारणाची त्यांच्या घरामध्ये असणारी त्यांना एक लोकांना एक सेवा करण्याची सेवाभावी वृत्ती ही वहिनींना त्यांच्या लहानपणापासूनच त्यांच्या अंगात असल्यामुळं भविष्यात या भागामध्ये खासदार झाल्यानंतर निश्चित प्रकारे त्याचा फायदा हा आपल्या बंधूंना, आपल्याला, आपल्या परिसराला, आपल्या गावाला, आपल्या शहराला, आपल्या वाडीला, वस्तीला हा झाल्याशिवाय राहणार नाही. संजय भैया, तुम्ही मगाशी आनंदाने स्तुती केली. बंधूंनो, शेवटी एक लक्षात ठेवा, आज आम्ही एवढी कामं केली, एवढं काम करू शकलो आणि नुसतं मी नेहमी म्हणतो, नुसतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने यायचं आणि घोषणा द्यायच्या, मिरवणुकीमध्ये सामील व्हायचं, यांनी बंधूंनो कामं होत नसतात. कामं करताना आपण किती प्रामाणिक लोकांना मदत करतो, किती प्रामाणिकपणे प्रयत्न करतो, याला महत्व आहे. आणि मी नेहमी म्हणतो की माझ्यासारखा कार्यकर्ता झेडपीचा अध्यक्ष असताना या राज्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये 2012च्या अगोदर तुम्ही नीट विचार करा की आपण दलित वस्तीमध्ये या भागामध्ये किती निधी येत होता किंवा आपल्या भागामध्ये झेडपीचा अध्यक्ष असताना विकासाची काय कामं झाली, ही सुद्धा बंधूंना आपल्या सगळ्यांना सगळी माहिती राजकारण काम सुनेत्रा अजून 2-3 सभा आहेत, 4-5 सभा आहेत, त्यांना वेळ झालेला आहे. पण मी तुम्हाला एवढं सांगतो संजय भैया, तुम्ही जो निर्णय घेतलेला आहे आम्ही निश्चित प्रकारे दादा तर आहेतच, पण तालुक्याचा आमदार आहे नात्यानं, तुमचा मोठा भाऊ या नात्यानं तुमच्या संघटनेच्या पाठीमागं मी खंबीरपणे उभा राहील, एवढा शब्द तुम्हाला सगळ्यांच्या वतीने देतो. आता मी काय काम केलंय, मागासवर्गीय बंधूंसाठी काय केलंय, भैयासाठी काय केलंय, उजनीसाठी काय केलंय, परिसरासाठी काय केलंय, गावासाठी काय केलंय, मागासवर्गीयसाठी काय केलंय, दलित वस्तीसाठी काय केलंय, रस्त्यासाठी काय केलंय, रोडसाठी काय केलंय, पिण्याच्या पाण्यासाठी काय केलंय, बंधूंनो हे सांगायची तुम्हाला गरज नाही. आणि माणूस एक लक्षात ठेवा, जो माणूस काम करतो, जो खरं करतो, त्याला डोक्यात ठेवावं लागत नाही रे बाबांनो. जी माणसं खोटी खोटी करतात त्यांना डोक्यात ठेवावं लागतं. त्यामुळं काम शेवटी काम. आणि हे पण मी सांगतो, शेवटी मी आमदार जरी आमदार आहे, शेवटी मी काम करतो, मी काय तुमच्यावरती उपकार करत नाही बाबांनो. माझं कर्तव्य आहे, ज्या भावनेनं, ज्या विश्वासानं तुम्ही मला त्या खुर्ची बसवलंय, शेवटी त्या खुर्चीचा उपयोग हा रुबाब करण्यासाठी नाही बाबांनो, कुठेतरी शो करण्यासाठी नाही. शेवटी त्या खुर्चीचा उपयोग अरे गरीब माणसाला, मागासवर्गीय माणसाला किती होतो यावरून तुमची परीक्षा, यावरून तुमची रिझल्ट हा कळला जातो. मी तुम्हाला आजही सांगतो, माझ्या तालुक्यातील मागासवर्गीय बंधूंसाठी जे जे काय करता येईल तो करण्याचा प्रयत्न माझ्यासारख्या माणसाने कालही दादांच्या माध्यमातून कालही केलेला आहे, आजही केलेला आहे आणि उद्याही करणार आहे. आणि एवढंच सांगतो, एक सुनेत्रा वहिनीसारखी एक चांगली उमेदवार एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपल्या सर्वांनी दिले, त्यांच्या पाठीमागे आपण सगळ्यांनी उभा राहिलं पाहिजे. आणि निश्चित प्रकारे शेवटी वहिनी म्हणजे दादा आहेत आणि दादांच्या माध्यमात आता दादांची जबाबदारी पूर्वी होतीच, आता दादांची जबाबदारी डबल वाढलेली आहे. तेव्हा दादा निश्चित प्रकारे डबल आपल्या इंदापूर तालुक्याला या परिसराला त्याचा फायदा आपण सगळेजण निश्चित प्रकारे भविष्यामध्ये घेऊया. आनंदादा, तुम्ही सोलापूरला तुम्ही बघायला सांगितलं, रमाई माते डॉक्टर आंबेडकरांचं उदाहरण सांगितलं. दादा मी थोडा वेगळा आहे हो. मला फक्त ते कसं आहे, आहेत आमचे मीडिया समोरचे पत्रकार, मी फक्त वाजवत नाही रे, वाजवत नाही, वाजवायची मला सवय नाही. अरे जो माणूस काम करतो त्याला कशाला वाजवायचं आहे, कधी ना कधी कळतं. आणि मी नेहमी म्हणतो, काम तर सगळेच करतात. तुम्ही मागे सांगितल्याप्रमाणे काम तर असं करायचं असतं की कुठेतरी नोंद घेतली पाहिजे. या जगात आपण असतो नसतो असं नोंद घेण्यासारखं काम करायचं असतं. त्यामुळे बाबांनो काम करण्याचा प्रयत्न, आणि मी जी कामं केली हे पण तुम्हाला सांगतो, मी ही कामं केली ताई, जर अजित दादा नसतं तर मी बाबांना कुठलंही काम तुमचं करू शकलो नसतो. दादांचा पाठिंबा होता म्हणून मी बंधून मी काम करू शकलो. त्यामुळे दादांसाठी, आपल्या उद्याच्या विकासासाठी, तालुक्याच्या विकासासाठी, आपल्या भल्यासाठी, आपल्या समाजाच्या ह्याच्यासाठी आपण वहिनींना मतदान करावं ही आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.